मुळे आहेत. आणि तुम्हाला या बाजारामध्ये तुमच्या ओळखीचे कोण दिसले असले तर कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तेही कमेंट करून सांगा. जर आता आंब्याच्या सीझनमध्ये जर बाजारात येत असाल ना, तिकडे तिठ्यावरती बरोबर हा आपला आचरा तिठा आहे आणि इकडे बरोबर बाजूला आपल्या मित्राचं आंब्याचं म्हणजे भाजीचं दुकान होतं, आता ते आंबे विकताय.
जरा उशीर लागेल शिजायला, पण प्युअर दिवसाला हजार प्रकारचा पाला खाणारा बकरा आमच्याकडे प्युअर गावठी.
सौंदळ आहे बघा, इकडे पेडवे वगैरे आहेत, करली, शेंगटी. आचरा गाव ना सगळ्याच बाबतीत आता खूप पुढे पुढे चाललं आहे, मग ते पर्यटनदृष्ट्या असो किंवा राजकीयदृष्ट्या असो. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आचरा गावातील सर्वात मोठा भरणारा पंचक्रोशीतला Achara Bazar पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आचऱ्याचा बाजार हा ज्याची व्याप्ती आता खूप होत मोठी होत चालली आहे. मग त्याच्यात येणारे आपले गावठी सगळे जे काही आयटम असतात ते, त्याच्यानंतर मासे, त्याच्यानंतर इतरही दुकानं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो अमोल पण कव्हर करण्यासाठी आला आहे आचऱ्याचा बाजार, तर त्याच्या चॅनलवर सुद्धा जाऊन बघा. आत्ता मी तिठ्यावरती आहे आणि तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर हा कणकवलीवरून येणारा रोड आहे तो साधारण पस्तीस किलोमीटर, इकडनं देवगडवरून येणारा रोड तो पस्तीस किलोमीटर आणि हा जो आहे तो मालवणवरून येणारा रोड आहे तो साधारण वीस किलोमीटर. असं मध्यवर्ती ठिकाण सध्या आचरा झालेलं आहे. आत्ता आपण आचरा तिठ्यावरती आहोत आणि आता आपण बाजार फिरायला जाणार आहोत. आणि हे आहे आचऱ्याचं रिक्षा स्टँड आणि इकडनं जो रोड असतो तो दर गुरुवारी आणि दर रविवारी आठवड्याचे दोन बाजार असतात. या बाजारा दिवशी बंद असतो, कारण संपूर्ण बाजार आता जर त्याची व्याप्ती इतकी मोठी झाली आहे की संपूर्ण म्हणजे गाड्या घालायलाच मिळत नाही. त्याच्यामुळे दोन वार जे आहेत ते इकडनं ज्या मोठ्या गाड्या किंवा ट्रॅव्हल असतं ते सर्व बंद असतं. आणि साधारणपणे इकडनं आचऱ्याचा बाजार सुरू होतो तो खाली थेट मच्छी मार्केटपर्यंत. बघूया काय काय बघायला मिळतं ते आजच्या व्हिडिओमध्ये. त्यावरनं थोडंसं खाली आल्यावर ना इकडे इकडनं ॲक्च्युअल बाजार सुरू होतो. काही वर्षांनी किंवा काही वर्षातच बाजार जो आहे तो पूर्ण तिठ्यावरनं भरेल, इतकी गर्दी आहे. तो इकडनं जे आपले लोकल व्यावसायिक आहेत त्यांची दुकानं आणि आता इकडनं जे आहेत ते हे कसे आंबे चारशे रुपये. मुळा भाजी वगैरे आहे इकडे, शेंगे वगैरे, भेंडी, कळिंग. कळिंगण कशी? वीस तीस चाळीस पन्नास शंभर. कांदे, बटाटे. आणि हे का तुम्ही बघितलं असतालच हो, आनंद भुवन या हॉटेलचे मालक होय ना राणे साहेब, असं वाटतंय मला. <laughs> आजच्या बाजारामध्ये ना आंबे तुम्हाला खूप बघायला मिळतील, कारण आंब्यांचा सीझन आहे. रेट कदाचित वेगवेगळे असतील, परंतु जास्त ते आंबे तुम्हाला बघायला मिळतील. आणि कपड्याची दुकानं.
पण ते फुरसाईचं मंदिर आहे तिकडे आलो आहे. आणि पूर्वी इकडे दुकानं नसायची, इकडे बसायचे नाही कोण दुकानं, पण आता आता इकडे दुकानं लावायला लागले आहेत. आणि हे बघा काय काय कसले कसले आयटम आहेत ते बघा. नीलफणस, त्याच्यानंतर गावठी आपले सगळे जे सामान असतं ते, कांदे, बटाटे. सध्याच्या सीझनमध्ये ना लिंबू आणि ऊसाचा रस हे दोन गोष्टी खूप तुम्हाला बघायला मिळतील. आणि खरी बाजाराची सुरुवात होते ती इकडनं, जी जास्त जी गर्दी असते, भाजीपाला वगैरे जो असतो तो या इकडनं सुरुवात होते. आणि बाहेरचे जे व्यापारी आहेत ते जास्त प्रमाणात इकडे भाजी वगैरे विकण्यासाठी येत असतात. स्मगलिंग चालू आहे, स्मगलिंग. ए काय काय आला ए का <laughs> खाली करतात यांचा काय चालला बघा, या या गाडीतलं पेट्रोल या गाडीत घालून घालतं. <laughs> निघला का आला? शिवशाही हे दुकान आहे आपल्या मित्राचं, वामन आचरेकर हे त्यांचे मालक आहेत आणि पंकजचं दुकान आहे. इकडे तुम्हाला सगळं प्रकारची आपली लोकल प्रोडक्ट असतात ती मिळतील. इकडे आगूळ आहे, इकडे हे सरबत वगैरे आहेत. त्याच्यानंतर गावठी कोकम, पोहे, तांदूळ, कडधान्य, लोणच्यासाठी हे दुकान प्रसिद्ध आहे. इकडे तुम्ही कधीही या, म्हणजे बाजाराच्या दिवशी असं नाही, आठवड्यात तुम्ही कधी आलात तरी तुम्हाला हे दुकान इकडे उघडं मिळेल. आणि इकडे आहेत ना हे कणकवलीचे आपल्या ओळखीचे आहेत. इकडे खाज म्हणजे लोणची वगैरे आहेत, फरसाण, आगोळ, त्याच्यानंतर सरबत वगैरे बऱ्याच प्रकारचे लोणची वगैरे आहेत ते तुम्हाला मिळतील. हे तुम्हाला बरेचसे बाजार कव्हर करतात, होय ना, सगळ्या बाजारात असतात. या माणसाचा तुका खासियत माहिती आहे, तो माणूस सगळ्या बाजारात असतात.
माझ्यावर ब्लॉग मध्ये थंबनेल.
<laughs> होय, इकडे फळं घेऊन येतो, सगळ्या प्रकारची फळं.
हे खायची एका काय बोलतात ते? तेर तेर तेर.
इकडे मसाल्याचे पदार्थ आहेत बघा सगळे. आणि आता आपण बाजाराच्या मध्य सेंटरला आलो आहे आणि इकडे पण आपली जी लोकल दुकानं आहेत, व्यावसायिक आहेत त्यांची दुकानं आणि बाजाराच्या दिवशी भरणारी ही दुकानं. इकडे आपल्या मित्राचं व्यंकटेश ग्राफिक्स या नावाने दुकान आहे. इकडे सगळे बॅनर प्रिंटिंग, परत स्कूल बॅग वगैरे सगळा सगळा होल अँड सोल. हे बॅ बॅनर प्रिंटिंग आणि त्याच्याशिवाय काय हे बघ, असले मी वेगवेगळे आयटम तुम्हाला इकडे बघायला मिळतील बारशासाठी. हा बॅनर प्रिंटिंग, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर काय ता काय म्हणतात ता स्टॅम्प वगैरे सगळं आहे. हा आहे बघा बघा ट्रॉफीज वगैरे इकडे तुम्हाला मिळते. हो नवीन आयटम हा. अरे हो मस्त, छान छान. आलात तर नक्की भेट द्या या दुकानाला. आणि तुम्हाला या बाजारामध्ये तुमच्या ओळखीचे कोण दिसले असले तर कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तेही कमेंट करून सांगा. आपल्या काकाचं, आपल्या भावकेचं दुकान आहे इकडे सातेरी जनरल स्टोर्समध्ये. आणि इकडे नारळ, त्याच्यानंतर उकडे तांदूळ दाखवले दाखवले उकडे तांदूळ, सोला, पेटी, बराच काय काय मिळतं. आणि हे बघा, आणि मालकी ना झील ख मालक दाखवले झील ख आणि हो मालक आपली भावकेचं दुकान हा, यावा नक्की. नारळ बिरळ तुमका अगदी रिजनेबल रेटमध्ये मिळतील. देतालाच ना, नाही तर परत सांग मग मग सांगतले व्हिडिओ चांगला नाही देऊक नाही म्हणा. <laughs> चला आता खाली जाऊया. भाजी वगैरे आणि गावठी तुम्हाला जे आयटम असतील ना ते तुम्हाला इकडे मिळतील. बघा बऱ्यापैकी जे आपल्या जे पिकवतात शेतामध्ये ते आयटम तुम्हाला इकडे मिळतात.
आंबे भरपूर आहेत यावेळी ना.
यावेळी आंबे भरपूर आहेत, तरी कमीच आहेत मग. हे बघा फणस वगैरे, गावठी भेंडे वगैरे आहेत. हे बघा हे सगळे गावठी आयटम आहेत ना. आपले लोकल आजूबाजूच्या गावातील या महिला आहेत ज्या आपले जे आयटम असतात ते विक्रीसाठी इकडे घेऊन येतात. आणि अभिषेक वायंगणकर त्यांचा हातखंडा अगदी काय म्हणतात ते क्रिकेटमध्ये, अंडर आर्म क्रिकेटमध्ये बराचसा म्हणजे भारी क प्लेयर असा, असं फटकेबाजी त्यांची जबरदस्त असणार. आलो बँक ऑफ इंडियाकडे आणि इकडे हे बघा हे इकडची दुकानं. मंदार सांबार यांचं हे किराणा दुकान आहे. इकडे मातीच्या चुली आणि योगेशचे पप्पा आहेत तिकडे बघा, योगेशचे पप्पा. फणस कोणचे? हा यांचे फणस. <laughs> आणि नारळ कसे? नारळ हे नारळ कसे?
नारळ पंचवीस वीस.
पंचवीस वीस. बघा रतांब्याचे बी आहेत, हे रिंगा आहेत आणि हे ओंडल हे आणि बरंच काय काय आहे बघा. ओ काजी कसे आहेत? काजी कसे किलो? एकशे दहा, एकशे अठरा.
अठरा शूट करतो इकडे, कारण अमोलच्या जवळच्या गोष्टी आहेत हे. आणि हे आपल्या गावातले हा, इथं नारळ घेऊन येतो. कधी आलात तर इकडे जे आपले जे लोकल माणसं असतात ना त्यांच्याकडनं प्रोडक्ट जे आहेत ते विकत घ्या. या काय हा गोडगोडे आहेत, गोडगोडे गोडगोडे आहे ती.
मागे कोण नाही. होय, परत ये. तुझं नाव काय?
तुम्ही काय घेऊन येला जो झाडू कशी? झाडू वगैरे पाहिजे असतील ना तर इकडे बघा, हा बाजार ते मासे मार्केट आहे आणि इकडे कॉर्नर आहे, या कॉर्नरवर इकडे असतात हे. नक्की या. काय चाललं आता बघा, या बघा अमोल्याचं सबस्क्रायबर गावलं केस सरळ कर. इकडे संपत आला आणि हा रोड जातो तो मंदिराकडे जातो आणि इकडे हे आहे मंदिराकडे आणि हे सुकी मच्छी इकडे आहे बघा. आणि ही बघा ही सुकी मच्छी आपल्या गावातील आहे, कोयंडी नाजी आहे ही कोयंडी नाजी बसली आहे सुकी मच्छी.
काय आणलेलो दोन पिशव्या आणलो.
आणि ही काकी आहे ती आपल्या गावात नारळ घेऊन बसली आहे. ते कसे नारळ
पंचवीस
आणि ता काय डब्यात अंडी होती.
हा संपली.
त्यांना बाजार फिरून झालाय आणि आता आम्ही आलो मच्छी मार्केटमध्ये. इतका कलर आहे जबरदस्त. बघूया कोणकोणते मासे आज बघायला मिळतात. इकडे मासे ठेवले आहेत बघा. आणि जे इकडे आहेत ना जे ह्या मासे मार्केटमध्ये आपल्या गावातील सगळे जे विक्रेते आहेत ते आहेत. त्याच्याशिवाय तळाशील तोंडवळीपासून इकडे मासे विकण्यासाठी येतात बघा. आणि गर्दी बघा किती आहेत, मुळे आहेत.
आठशे रुपये.
सुरमई कशी बस. आणि चावलारा कशी? ए पाचशेचे चार, पाचशेचे चार चार. इकडे खडके मासे घेऊन येतात. ए हो कसलो पालू आणि ते बांधवशी कोकर.
बालू बालू बांदोशी कोकर हाडा.
हार नाही बो, हार नाही का कोलंबी
कोलमी मोठी मोठी. हे वाटो कसा?
बस फक्त.
शंभर रुपये वाटो.
सतीशची आई बसली आहे इकडे मासे विकता. हे बघा, हे बांधवशी वगैरे आहे.
ही बांधोशी,
हे आरा अडे आरा आराले एकाचा ना
हे कालवा ना.
एक आलो आहे का रे ना ही ही मालवण का रे वैभ्याची हाऊस चिंगळा ऐकता. हे कसं वाटलं लावलं फक्त? हे चाकू कसे?
ही सगळी माझ्या गावातील आहेत महिला आहेत. आणि कालवा, हे कालवण ती करली साफ करतात. आणि माधुरी आहे इकडे असते कायम आणि आपल्या कायम व्हिडिओमध्ये येते, बोलायला घाबरते. चिंगळा आणले. तुमका तुमका विचारतालो आम्ही, आमका माहिती नसता, तुमका विचारतालो.
आमका
वा
माहिती असा कमी त्याच्यातली.
हे बघा, ही छोटी छोटी पापलेट आहे तेव्हा
माकुला कालवण.
मात्र या बाजारात खूप जबरदस्त आलेलं आहे. शेंगटी बघा, कॅटफिश इकडे बसले आहेत ना सगळे आडीतले आहेत. आणि हे पिंट्याची आई आहे आणि सगळे. आणि इकडे आपला मित्र बसलाय संतोष, काय म्हणतोस? हे बांधवशी हे रे बोयटा. इकडे कालवा, कालवा भरपूर होता. सौंदळ आहे बघा इकडे, पेडवे वगैरे आहेत, करली, शेंगटी. ही आपाची बायको हा, आपली वहिनी आहे. आणि इकडे ही बाळाची मिसेस.
पाच हो पाच तरी द्या.
बरे आज ना,
ही कुठली इथली?
हे आमच्याच गावची.
मावशांची नावं सांगता?
हा सांगू, हे सौंदळे, हा हे बांगडे, ही करली, हे माकूल,
सौंदाळे, माकुल कसं अरे माकुल?
माकूल शंभर, सौंदळ हे बांगडे शंभर.
किती प्रकारचे मासे आज बाजारात आले आहेत ते बघा. हे बघा काय काय आता समुद्रातले खेकडे बघा.
सरंगा सरंगा हे ना साधना ताई या देवगडसून इली हा. हे मुळे काय तसरे गे हे तसरे आणि हे मुळे कसे वाटो? शंभर. हे पन्नास, ते शंभर. आणि कापण्यासाठी ना बाहेर महिला बसलेल्या असतात, त्या फक्त मासे कापून देण्याचं काम करत असतात. अरे काकी बसले बघा मासे साफ करून देण्यासाठी, माकुल साफ करते बसले बघा कडे मासे कापतात. आई बसली आहे आणि सुके मासे घेऊन. कसे वाटव, कसं वाटलं? शंभर रुपये वाटत सुके मासे. अकडे सांग, आता सांग, आता सांग. मार्केट आहे ना तिकडेपर्यंत माशांचा बाजारात आपला लास्ट होतो आणि इकडे जे आहे ते आपले रिक्षावाले म्हणजे खाली पिरावाडी, जामडोल, हिरलेवाडीमध्ये जाणारे असतात. एकंदरीत एवढा बाजार भरतो. आता आम्ही ना कोद्यांच्या हॉटेलमध्ये आलो, इकडची फेमस गोल भजी खाण्यासाठी. आणि बघा ना गोल भजी सांगितली आहे जी इकडची खूप फेमस आहे, बघूया. हे बघा
इकडची गोल भजी फेमस आहे.
गोल भजी, कांदा आणि मिरची. इकडे बाजारात वगैरे आलात ना तर आचऱ्यात बऱ्याच ठिकाणी गोलभजी मिळते. कोद्यांची बऱ्याच वर्षापासूनची फेमस गोलभजी आहे बघा. इकडे भजी काढतात, गरम गरम भजी. फणस पण आहेत आणि काकी बसली आहे माशी. आणि ह्या काय हा आवळे कसे ते?
आवळे आवळे
आपल्या मित्राचा, खास मित्राचा हॉटेल आहे इकडे. हे बघा इकडे पण. ओ काय काय गावता तुमच्याकडे?
आमच्याकडे कांदा भजी स्पेशल,
स्पेशल कांदा भजी, वडे,
वडापाव, मिसळपाव, उसळपाव.
कोल्ड्रिंक्स वगैरे बघा. आणि मेव पण आहे इकडे. कोकम, त्याच्यानंतर तांदूळ, काजू, आगळ.
काय तर बघा अचानक भयानक काय मला सांगणंच नाही, काय नाही, फोन नाही, मेसेज नाही, अचानक यायचं. कधी येईल? काय गेलं रे? झाला ओके.
बाजार. Okay okay. कधी आला?
इकडे ना आपल्या गावातील मेस्त्री आहे, त्यांचं हे फ्रेमचं दुकान आहे बघा.
काय आता जाईल ना घरी आता बघेल.
वेगवेगळ्या फ्रेम तुम्हाला इकडे मिळतील.
काय झालं?
नाही, मागे त्याचं ऑपरेशन काय झालं ना याचा अवीचा करा गुरु नाही अवीचा.
देवारी आहेत.
हा हवीच हा हा ते मला पण आता समजेल, मला पण तेवढं माहित.
काजी यांचं बकऱ्याचं मटन शॉप आहे, प्युअर बकऱ्याचं मटन होय ना?
प्युअर बकरा मोठा, गावठी प्युअर बकरा मोठा. दिवसाला हजार प्रकारचा खाणारा पाला बकरा, बॉयलर सारख्या नाही.
हा,
जरा उशीर लागेल शिजायला, पण प्युअर दिवसाला हजार प्रकारचा पाला खाणारा बकरा आमच्याकडे. प्युअर गावठी, गावठी प्युअर गावठी, धनगरी गावठी.
हे बघा इकडे
आणि आता काय रेट आहे किलो?
आता रेट आठशे रुपया, म्हणजे पहिल्यापासूनच आठशे रुपया आता, चार कोरोनाच्या आधीपासून अजूनपर्यंत आठशे रुपये रेट आहे.
आठशे रुपये किलो. ओके.
तुम्ही जर आता आंब्याच्या सीझनमध्ये जर बाजारात येत असाल ना, तिकडे तिठ्यावरती बरोबर हा आपला आचरा तिठा आहे आणि इकडे बरोबर बाजूला आपल्या मित्राचं आंब्याचं म्हणजे भाजीचं दुकान होतं, आता ते आंबे विकत आहेत आणि खूप छान आंबे आहेत. हे कसे कसे किलो?
साडेतीनशे रुपये किलो.
साडेतीनशे रुपये किलो. हे बघा, तुम्हाला आंबे मिळून जातील आणि छान क्वालिटी आहे बघा आणि घ्या. कच्चे पण हो. साडे अकरा आणि गरमी इतकी आहे ना, तर आता आम्ही भजी मगाशी खाल्ली आणि आता ऊसाचा रस पिण्यासाठी आपल्या मित्राच्या दुकानात आलो आहे. इकडे तिठ्यावरतीच आपल्या मित्राचं हे ऊसाचा रसाचं दुकान आहे. तर या कधी आलात तर. आता ऊसाचा रस आला आहे, आम्ही पिऊन घेतो छानपैकी. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचरे गावचा म्हणजे माझ्या गावचा रविवारी आणि गुरुवारी भरणारा बाजार बघितला. जसं जसं चाकरमानी गावी येतात ना तसं तशी बाजाराला गर्दी भर भरपूर होते आणि जे लोकल प्रोडक्ट विकणारे असतात ना, म्हणजे तांदूळ असेल, कोकम असेल, आगळ असेल, हे मुंबईतले चाकरमानी जे आहेत ते बऱ्यापैकी घेऊन जात असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमोलसोबत आपला Achara Bazar कव्हर केला. अमोलच्या चॅनलवर सुद्धा आपल्या आचरा बाजाराचा व्हिडिओ आलेला आहे, तोही नक्की जाऊन बघा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. तसंच या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या ओळखीचे कोण कोण दिसले तेही कमेंट करून नक्की सांगा.